काय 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 मंकी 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 बोजे.
लय चिकट झाले का नाही पाक?
ते असा चिकट चांगला आहे बघा.
झालं नाही, हलवा चांगलं.
झालं देऊ मला.
नग नग नग, तुम्ही टाका नुसतं.
झाले आहे माझ्यापाशी.
दोघीचं काय
ए, उठ उठ. नाही घर टाकी माती.
काय बघतो.
बघतो नुसतं.
बघ, बाती टाकून.
त्याला घेऊन जा बाबा.
बोलो माई, व्हिडिओ काढायलाय.
गेल्या बारीने चांगलं.
बोलो, नाच.
त्यांनीच
नाच.
असंच केलतं गेल्या वेळी.
असंच केलं त्यांनी.
ते असं कोरड्या पिठात कवा टाकायचं नाही.
मला बोलते.
ते काय असते, उकळलेलं गरम असतं. गाडी एक बघा असल्यावर तुमच्या कोरड्या पिठात.
बाया पहिल्या गुळाने गुळ फुडू फुडू तसं टाकायचं होतं.
असंच कसं टाकायचं का नाही?
हो, पहिले तुमच्या लग्नात तसंच होतं बाई.
आमच्या लग्नात तसलं चाबी.
गुळाने फुडू गाठी फुडू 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 बायाला बोलून आणायचं मग. तेव्हा ते म्हातारे येत होते की जाया माया.
बापू, त्याला घ्या.
घेतलं, ओके ओके.
जर का त्याला घेऊन जा तिकडे.
ते बोट घालते कूलरमध्ये मग.
कूलर बंद कर.
कूलर बंद कर, ये इकडे इकडे येत आहे मग.
मग थोडं इकडे जावा बारक्या त्याच्या घरी इकडे.
बाकी काय कोणाचं काय जाऊ, बाहेर गेलाय तिकडं.
सगळ्या गोष्टी
हा बघा व्हिडिओ.
एकदम वतलं असतं तर गाठीच झाली असते ते.
व्हिडिओ व्हिडिओ.
नाही फुगतंय का नाही जास्त?
लई फुगत.
रातभर फुगत.
दादा माईल.
उद्या रेडी होते ना करायला हे.
हा.
हे बोलू आपण व्हिडिओ काढू, चल तू जा जा पुढे जा, पुढे जा, व्हिडिओ काढू, चल व्हिडिओ काढू हा.
किलोला किलो गुळ टाकायचं का नाही?
म्हणजे गोड.
होय नाही.
आता लक्षात धरायचं.
आत्या तुम्ही तुम्हालाच करायचं.
मम्मी, हे बघ बापू.
बसायला बसते ती सगळं काय बसायचं.
चल.
ना बम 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 बम.
बोलो.
उ ओ उ उ.
कुठं आहे तू?
ते कोण आहे? पडतंय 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 म्हटलं जोर येईल. गोल थांब ये. दमा दमा दमानी या, दमा दमानी. तू व्हिडिओ काढतो, दमा दमानी या, दमानी की दमा दमानी व्हिडिओ काढतोय. हॅलो म्हण.
हॅलो.
माझं नाव गोलू.
माझं नाव गुरु.
विहान.
ईशान.
मामा.
मामा.
पप्पा.
पप्पा.
आजी.
आजी.
आजोबा.
आजोबा.
पंजोबा. पणजी. गोलू.
आजी.
लालू. आयुष.
आयुष.
संध्याकाळी नसतं होय बाई, अंधाराचं असं.
गोलू इकडे बघ.
बल्ब लावा इथून.
गोलू बघ ना.
सकाळीच करायचं.